जिल्हा परिषद निवडणूक पार पडल्या, आज विजय रॅली सुद्धा काढण्यात आली आणि बेड भागामध्ये टाकळे हाजी आणि कवठे यमाई या जिल्हा परिषद गटामधून अनेक नेत्यांना, कार्यकर्त्यांना तुम्ही मोठं केलं, परंतु वेळप्रसंगी आज ते तुमच्या समोर शड्डू ठोकून उभे राहिले. परंतु आज या विजयी जल्लोषाच्या माध्यमातून तुम्ही सडेतोड उत्तर दिलेलं आहे. येणाऱ्या काळात राजेंद्र गावडे यांच्याकडे कशा पद्धतीने पाहताय?
राजेंद्र गावडे हा असा उमेदवार आहे, माझा चिरंजीव जरी असला तरी तो एम ए झालेला आहे. इंग्रजी वर त्याचं प्रभुत्व आहे, हिंदीत प्रभुत्व आहे, मराठीत प्रभुत्व आहे आणि प्रशासनाची जाण असणार आहे. याचं कारण असं की मी मी आमदार असताना माझं बरंचसं मंत्रालयातलं खाल्लं कलेक्टर ऑफिसचं काम तो पाहायचं. त्यामुळं शासनामधली काय योजना आहे ती कशी आणायची ही त्याला माहीत आहे. लोकांचं काम कसं करायचं ते आमच्या कुटुंबामध्ये बाळकडू त्याला मिळालेलं आहे आणि स्वभाव त्याचा शांत आहे. कुणालाही लबाडी लांडी कप करणं, चार पैसे लबाडीनं मिळवणं हे त्याच्या आयुष्यात जमलेलं नाही. सरळ मार्गी आहे. त्यामुळं तो काम करीत असताना लोकांचा विश्वास निश्चित संपादन करेल आणि चांगलं काम करेल. मी आयुष्यामध्ये जे पन्नास साठ वर्ष या भागाची सेवा केली, या भागाला शून्यातून उभं केलं, त्याच्यावर कळस चढवण्याचं काम तो निश्चित करेल.
शेवटच्या क्षणापर्यंत ज्याची चाळीस पन्नास वर्षे हयात ज्या पक्षामध्ये घालवली आणि शेवटच्या क्षणामध्ये असा काय निर्णय झालाय का तुम्हाला कमळ हातात घ्यावं लागलं, परंतु त्या कमळालाही फुलवण्याची ताकद तुम्ही आपल्या विकास कामाच्या माध्यमातून या गटात आणि गणात दाखवली, काय सांगणार याविषयी?
निश्चित दाखवलेलं आहे. मला स्वप्नातही असं वाटत नव्हतं की मी दुसऱ्या पक्षात जाईल, निवडणूक लढवेल, असं कारण नव्हतं. कारण आमच्या कुटुंबाने संपूर्ण राष्ट्रवादी आणि घड्याळाचा प्रचार घरोघर पोहोचवला. परंतु दुर्दैव असं आहे की वरच्या नेते मंडळीत काही तडजोडी झाल्या, आमचा गट कोणाला गेला आणि त्याच्यामुळं माझं तिकीट कट झालं. त्यामुळं कट झाल्यामुळं मला एक आगळी आणि वेगळी संधी लोकांना आली. तुम्हाला सांगू इच्छितो, मी जर घड्याळा उभा असतो तर मला एवढी मतं मिळाली नसती. कदाचित मी निवडून आला असतो का नसतो एवढी शंका होती. एवढी मी पक्षबदल आणि कमळाकडे गेल्यामुळं सहानुभूती निर्माण झाली. का झाली सहानुभूती? तुम्ही पन्नास साठ वर्ष केलेल्या कामाचं पक्षाने किती कदर केली ही चीड लोकांना निर्माण झाली आणि त्यांनी मला पाठिंबा दिला.
ही झालेली अपमानाची आणि याची परतफेड या माध्यमातून लोकांनी पाहिली का? तो चोख उत्तर दिले.
निश्चित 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 पाहिलं. कारण हे जे त्यांना कळलं की या माणसाने आयुष्यभर या पक्षाला तळागाळात पोचवलं आणि वाढवलं, त्याच पक्षाने ऐन वेळेला शेवटच्या क्षणी तिकीट कट केलं, हा मोठा अन्याय आहे. आणि सामान्य माणूस पेटून उठला, तरुण पेटून उठला आणि त्याचं प्रत्यंतर प्रत्यक्ष मतदान होईपर्यंत स्वस्थ बसला नाही. आणि आज ही विजयाची माळ माझ्या चिरंजीवाच्या गळ्यात पडलेली आहे.
नागरिकांनी, मतदारांनी पक्ष न पाहता बापूसाहेब गावडेंवर आजही तोच आमचा पक्ष आणि तोच आमचा विकास म्हणून हे मतदान झालेलं अशा लोकांच्या भावना आहेत.
हा निश्चित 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 आहे, कारण मला आतापर्यंत पक्ष म्हणून माझ्या कधी कोणी पाहिलं नाही.
हे द्योतक कसं?
मी पक्षाला मोठं केलं, पक्षाने मला मोठं केलं नाही. आतापर्यंत जरी मी राजकारणात होतो तर या विभागात काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, मी वाढवली, पक्षाला ताकद दिली, नेत्यांना ताकद दिली, मला त्यांच्यामुळे ताकद मिळाली असं मुळीच नाही. आणि आज तर प्रत्यक्ष अन्याय झालेला असल्यामुळं लोकांना संधी आली की तुम्ही या संधीचं सोनं करा, तुमच्या पाठी आम्ही खंबीरपणाने उभा.